हभप सद्गुरू सखाराम महाराज अमळनेरकर यांचे धुळ्यात स्वर्गवासी भाऊसाहेब मधुकर गर्दे यांच्या निवासस्थानी आगमन, भाविकांनी घेतला दर्शनासह महाप्रसादाचा लाभ. धुळे शहरात हभप सद्गुरू सखाराम महाराज अमळनेरकर यांचे धुळ्यात आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील माजी सभापती, काँग्रेसचे नेते भाऊसाहेब मधुकर गर्दे यांच्या निवासस्थानी आगमन झाले. या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गवासी भाऊसाहेब मधुकर गर्दे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी हभप सद्गुरू सखाराम महाराज अमळनेरकर यांचे दर्शनासह या ठिकाणी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तर दुपारी एक वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी स्वर्गवासी भाऊसाहेब मधुकर गर्दे हे सखाराम महाराज यांचा कार्यक्रम धुळ्यात घेत होते. त्यांचाच वारसा आज युवा नेते, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गणेश गर्दे हे राबवित आहेत. तर या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने भाविकांनी हभप सद्गुरू सखाराम महाराज अमळनेरकर यांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ नेते सुभाषदादा देवरे, गुलाब कोतेकर, रंगराव पाटील, रमेश श्रीखंडे, भगवान भाऊसाहेब गर्दे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, डॉक्टर चंद्रसिंग राजपूत, विद्याधर पाटील, मनोहर पाटील, डॉक्टर ममताताई पाटील, संगीताताई पाटील, दिवान बागले, शुभांगीताई पाटील, नागेश बापू देवरे, पितांबर महाले, रावसाहेब पाटील, बंटी मासुडे, पोपट तात्या शिंदे, दामू पाटील, नाना शिंदे, वासुदेव महाराज तसेच संपूर्ण सडगाव ग्रामस्थ, आर्वी गटातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन गणेश गर्दे, तुषार गर्दे, आशाताई मधुकर गर्दे, पांडुरंग जगन्नाथ गर्दे, माणिक गर्दे, भरत गर्दे, संपूर्ण गर्दे परिवाराने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या हभप सखाराम महाराज अमळनेरकर यांच्या दर्शनासह महाप्रसादाचा देखील लाभ घेतला.
नमस्कार, मी गणेश मधुकर गर्दे, जिल्हा अध्यक्ष, धुळे युवक काँग्रेस. सालाबादाप्रमाणे यावर्षी आमच्या निवासस्थानी हरिभक्तपरायण सद्गुरू सखाराम महाराज यांचं आगमन झालं. ही परंपरा खऱ्या अर्थाने आमचे वडील स्वर्गवासी मधुकर भाऊसाहेब गर्दे यांच्या माध्यमातून वर्षानुवर्ष एक आध्यात्मिक राजकीय जोडीला सामाजिक तसं आध्यात्मिकची गोडी आमचे वडील स्वर्गवासी मधुकर भाऊसाहेब गर्दे यांना होती. आणि आज ते जरी नसले तरी त्यांचे संस्कार आणि विचार जपण्याचं काम आमचं संपूर्ण गर्दे कुटुंब आज करत आहे. आणि आज जी परंपरा भाऊसाहेबांनी चालवली त्याच परंपरेप्रमाणे व सद्गुरू सखाराम महाराजाचा आशीर्वाद वर्षानुवर्ष आमचे रतन बाबा असतील, जगन्नाथ नाना असतील, तसेच भाऊसाहेब यांच्या पाठीवरती होता आणि तोच एक प्रेमाचा आशीर्वादाचा हात आमच्या संपूर्ण गर्दे कुटुंबाच्या तसेच या धुळे जिल्ह्यातील तमाम भाविक भक्तांवरती आहे. आज आमच्या घरी त्यांनी दर्शन दिले व दर्शन संपूर्ण भाविक भक्तांनी घेतले व महाप्रसादाचा कार्यक्रम आमच्या या धुळेच्या निवासस्थानी ठेवण्यात आलेला होता. व आज जसे संतांचे पावलं या भूमीला लागले तशी पावन भूमी होण होते असं एक वाक्य जरी बोललो तर काही वावगं ठरणार नाही. आणि संतांच्या सान्निध्यात राहून संतांच्या विचाराने वागण्याचं भाग्य आमच्यासारख्या लोकांना लाभतं. आणि आज महाराज आमच्या घरी आले, तसेच आमच्या मातोश्री या सद्गुरू सखाराम महाराज यांना त्यांनी गुरु केलेला आहे. त्यांचाही गुरुचा आशीर्वाद आमच्या मातोश्रीच्या तसेच तमाम नागरिकांच्या वरती आहे. असंच त्यांचा आशीर्वाद कायम राहो आणि भाविक भक्तांनी असंच वर्षानुवर्ष आमच्या निवासस्थानी येऊन दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी संबंधित सर्व नागरिकांना व भाविक भक्तांना विनंती करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.